आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी. देगलूर मतदारसंघात काँग्रेसला मोठा धक्का, काँग्रेसचे आमदार भाजपच्या वर वाटेवर. देगलूर मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार जितेश अंतापूरकर भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून समजले जात आहे. काही दिवसांपूर्वी भाजप नेते संजय उपाध्याय यांची भेट घेतली होती. त्यानंतर आता त्यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त मुहूर्त साधून भाजपचे खासदार अशोकराव चव्हाण यांची भेट घेतली आहे. दोघांची भेट घेण्याअगोदर आमदार जितेश अंतापूरकर यांनी मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन चर्चा केल्याची खात्रीदायक माहिती पुढे आली आहे. आता या दोन्ही भाजप नेत्यांच्या भेटीनंतर देगलूर मतदारसंघातील काँग्रेसला मोठा धक्का बसणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत आमदार जितेश अंतापूरकर यांनी काँग्रेसचा प्रचार केला नाही, तसेच राज्यसभेच्या विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंग केल्याचा आरोप काँग्रेस कार्यकर्त्यांनी केल्याचे नागरिकांत चर्चा होताना दिसत आहे. आमदार अंतापूरकर लवकरच भाजपात प्रवेश करणार असल्याने नांदेड जिल्ह्यात काही खुश तो काही गम असे असल्याचे हे कार्यकर्त्यात दिसून येत आहे. बालाजी साधू, तालुका प्रतिनिधी, मुखेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.